मित्रांनो नमस्कार. आज अ, कराडचे एकोणीसावे कृषी प्रदर्शन आहेत, तर इथं डॉग शो आहे, आपण दरवर्षी दाखवतो. त्याचप्रमाणे आज आपण डॉग शो मध्ये जाऊया आणि कोणकोणते ब्रीड्स आलेत ते पाहूया. चला बाय, नमस्कार.
नमस्कार.
काय सांगशील ब्रीड बद्दल?
याचा हा लीचा ग्रँडसन आहे आणि आता जस्ट इंडियन चॅम्पियन झालेला आहे दोन हजार तेवीस ला.
हा.
चार सी सी दोन आर सी सी भेटलेला आहे.
अरे वा.
आणि आता त्याचे इयर तीन वर्ष आहे.
होय का?
हा.
आता डाएट काय काय असतो याला, एवढं चांगली ब्रीड आहे म्हणल्यावर?
आता तर होम फूड वर आहे सध्या.
हा.
सकाळचं ताक भात आणि संध्याकाळचं पण दही वगैरे असते.
हा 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 बाकी काळजी काय घ्यायला लागते केसांमुळे?
काळजी म्हणजे केसाची ग्रुमिंग वगैरे करायला लागतं आणि ग- गोचड्या.
हा. बघा, तुमचं नाव?
नमस्कार, माझं नाव संकेत पाटील, गाव कासा शिंदे.
हा हा.
ग्रेट डेन जातीचं मर्लिक्विन कलरचं आहे.
हम्म. कुठनं घेतली होती काय आपण लाईन?
अ, घरीच फिमेल होती.
ते घरचं आहे का ब्रीडिंग?
होय.
आता डाएट काय एवढं मोठी साईज आहे म्हणलं?
अ, डाएटमध्ये पेडिग्री अर्धा किलो दोन टाईम आणि चपाती आणि भाकरी.
हा हा. एवढंच का?
होय.
बाकी एक्सरसाइज काय घेता, व्यायाम?
नाही, मोकळंच असतं ते.
तरी किती?
जास्त आहे.
पण मुधोळ आता बघायला मिळत नाही आपल्याकडे आहे ना बरेच.
नाही मिळत म्हणून तर ते मी पैदास केले आता.
होय का?
हो, हे आता मी
काय काळजी काय घ्यायला लागते त्यांची आपल्याला? का कारवणगतच आहे आपल्या यांची काळजी?
काय ते काळजी काय कारवांसारखीच, सेम सेम कारवांसारखीच.
सेम का? फक्त स्पीड जास्त आलाय ना?
स्पीड जास्त आहे, स्पीड जास्त आहे.
बाकी डाएट बीट काय देता मुधोळला?
डाएट आपलं काय नेहमी आम्ही घालतो तेच घालतो त्याला, आणि थोडंसं पेडिग्री घालतो थोडंफार, आणि दूध जरा असतं.
हा. मी ऐकलं आता इंडियन ब्रीड असल्यामुळे आजारी पडायचे चान्सेस नाहीत अजिबात आहे ना?
चान्सेस नाही आहेत त्याला. हो,
होय का? हा किती महिन्याचा आहे?
हा सात महिन्याचा.
माझं नाव श्रीकांत प्रकाश सुरमुख.
बाउन्सर मस्त ठेवला साईजला.
हो, लहानपणापासून त्याचा व्यवस्थित डाएट आहे.
नीट उभा करा की त्याला जरा, उभं राहा तुम्ही.
इकडे इकडे.
काय म्हणलं, लहानपणापासून राहायचं? असू दे, असू दे, असू दे.
लहान लहानपणापासून त्याचा योग्य डाएट आहे, योग्य प्रकारे त्याला वर्कआउट आहे.
सरका. हा
महत्वाचं कसं राहतं, नुसतं डाएट असून चालत नाही.
हा हा हा.
बस रे बस.
त्यामुळे साईज झाले का?
हा,
साईज बरीच मोठी झाली, पण याचं कारण काय?
प्रॉपर डाएट त्याला योग्य.
लाईन पण चांगली असेल आहे ना?
हो, लाईन मॅटर करतेच, पण कसं असतं पन्नास टक्के लाईनवर राहतं.
हा. काय डाएट काय असतो आपला आता सध्या ऑन the spot?
आता कसं राहतंय त्याला म्हणजे वातावरणानुसार डाएट ठेवावं लागतं. जर थंडीचं वातावरण आहे तर तुम्हाला त्याला चिकन वगैरे चालू शकते.
हा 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 हा.
नमस्कार, माझं नाव मंदार पाटील. आपल्या ब्रीडचं नाव आहे लासा. अं, आता तीन तीन वर्ष झाले.
कधीपासून पळतोस? उभं कर. हा.
कुठं बा?
तीन वर्ष का?
होय.
काय मेंटेनन्स काय काय करायला लागतो तुला?
मेंटेनन्स झिरो मेंटेनन्स आहे, म्हणजे आपलं घरगुती आपण हे केलेलं आहे, त्याला ट्रीट केलेला आहे.
फक्त केसांना
हा, घरगुती ट्रीट केलेला आहे.
डाएट काय काय देतोस?
डाएट आपलं सकाळी उठलं की आपलं घरचं खायला दूध भात, आणि संध्याकाळी आपलं.
हा हा हा. कधीपासून पग पळतोय?
अडीच वर्ष झाली.
काय काय सांगशील ब्रीड बद्दल, कसं आहे काय राहायला?
घरात जर आपल्याला पाळायचं असलं तर एक नंबर आहे. कुठं बाहेर बिर ट्रॅव्हलिंगला जायचं असलं नेऊ शकतो आपण.
हा हम्म
परत आपण एक टाइम होमचं खाणं देतो आणि एक टाइम पेडिग्री.
हा होय का?
हो.
डाएट काय काय असतो?
काय लय खर्च पण नाही, मेंटेनन्स झिरो मेंटेनन्स मध्ये आपण करू शकतो पेडिग्रीला.
काय काय आणलेस आज?
हे अमेरिकन बुली आणले फिमेल, सव्वीस महिन्याचे.
अरे वा, किती महिन्याचे काय? होय का? कुठनं घेतली त्या, म्हणजे कुठली लाईन काय
रेटर रॉनी.
आपल्या इथलीच आहे का?
हो, रेटर रॉनी आहे.
डाएट काय काय असतो आपल्याला?
डायट याला तीन पहिलं तीन महिने आरसी घातलेली, आता अंडी चपाती
हा, बाकी व्यायाम काय काय घेतोस?
व्यायाम असतो, वॉकिंग चालू आहे.
हा, रायपूरकर नमस्कार. आला बैलगाडी ते श्वान क्षेत्र कसं काय?
नमस्कार शेठ. नादच आपल्याला कुत्र्यावर.
तू चाव चाव कुठनं घेतला होता?
ह्यो बाहेर आणलाय आपण.
भाऊ ए काय नाव आहे? तर केसी ड्रीम गेलेत का?
हो, कटिंग केलाय त्याला जरा.
का हो? नमस्कार.
नमस्कार.
आज बारकाच घेऊन आलाय फक्त?
हो, बारकेला जाणलं.
मस्त बाहेर गेले हो.
हो हो हो.
ही लाईन्स आहे ना कुठल्या?
लाईनच आहे, लाईनच आहे.
भागवत.
सौरभ भागवत आहे त्यांचं.
अरे वा अरे वा, काय बघून घेतलं होतं घेताना?
अं, घेताना घरच्या मातीला मेट केलं होतं आणि एक आपण ठेवलंय.
हा, काय म्हणजे नक्की तब्येत एवढी चांगली त्याचं कारण काय? म्हणजे काय आता डाएट काय?
अं, तब्येत म्हणजे महत्वाचं चांगल्या लाईन.
कुठलं जन्म शेपट आहे रे? होय का? पुढे घे जरा. ओके ओके. कुठलं घेतलं होतं काय आपण?
बाहेर नाही घेतलाय.
होय का? काय काय डाएट काय होतं त्याचा? डाएट काय?
चपाती पेढे.
हा, आणि बाकी
बाकी काय आहे, फक्त रविवारचं मटण असतं.
एक्सरसाइज काय घेतोस? व्यायाम, वर्कआउट?
वर्कआउट.
आज लॅब आणलायस?
हो.
काय नाव आहे रे?
त्याचं नाव वीरा आहे.
हा, किती महिन्याचं आहे? उभं कर.
आता आता पंधरा महिन्याचा आहे तो.
हा, अरे वा, भारी आहे रे, साईज भारी आहे ना. काय काय देतोस खाद्य असं?
याला फक्त आता पेडिग्री चालू आहे.
हा, बाकी
पेडिग्री आणि चपाती बिना त्याला.
हा, आणि व्यायाम काय घेतो का नाही?
व्यायाम आहे की डोंगराव आणि ह्याच्या जातो तो.
काय काय? फ्रेंडली आहे ना पूर्ण?
हो.
ब्लॅक कलर कसं काय सुचलं तुला घ्यायला?
नाही, मला आवडतो, म्हणजे ब्लॅक कलरचा लॅब आवडतो.
होय का? पहिल्यापासून?
हो.
याच्या आधी पाहिली होतीस?
हो.
साईज भारी आहे ना का? किती वर्षाचा आहे?
एकोणीस महिने.
अरे बापरे, बघू. मस्त मस्त मस्त. महत्वाचं म्हणजे खेळकर आहे ना.
हा.
शो मध्ये येऊन पण थांबणार झाला अजिबात.
नाही नाही, गेल्या वेळी दोन वेळा फर्स्ट विनर आहे.
अरे वा, मागच्या शोला का?
हा, कृष्णेला आणि इथं पण.
आता डाएट काय असतो आपला खाणं घरचं?
अं, घरचं चपाती आणि डॉग फूड.
हम्म साईज एवढी का आपलं राणा बिनाचा खेळा नेल्यामुळे?
नाही, ते फादरच त्या साईजचा होता.
उभं करा की.
ए उठ.
काय नमस्कार, रॉटवेलर घेऊन आलाय का?
बोला. हो.
किती महिन्याचं आहे काय? करेक्ट दोन वर्ष झाले.
हो.
काय नाव आहे?
मॅक्स.
मॅक्स. कसा आहे वागायला? मग शांत दिसतोय माणसांच्यात.
शांत आहे.
होय का? काय देतोस डाएट आता काय करतो आपला?
आता त्याला
हा,
दूध, चपाती, पेडिग्री.
हा, बाकी वर्कआउट व्यायाम काय घेतोस?
वर्कआउट काय असाच मोकळा नदीला.
स्वीटी आणि रॉक्सी.
अरे वा, यांचे आपले संबंध जुने नाहीत.
हा,
तुमच्याकडे एकच बघायचं आहे ना, रॉटवेलर फ्रेंडली ना?
रॉटवेलर. हो हो हो.
खूप फ्रेंडली ना आपण आपले. तुम्ही तिथं पण सोडता ना रिकामे?
हा, रिकामेच असतात.
रिकामे तिथं पण सोडता?
आता डाएट होणार आहे पगच.
हो.
पगची आवड कशी काय?
पहिल्यापासूनच आहे.
ही ब्रीड कशी आहे नेमकी, काय सांगशील ब्रीड बद्दल? तू सांभाळतोस पहिल्यापासून, कशी आहे ब्रीड?
एक नंबर आहे पाळायला.
म्हणजे आपलं घरात का लॉयल?
घरात एक.
केवढ्या जागा ठेवतोस घरात का रिकामीच?
रिकामीच.
होय का? आता खाण्यापिणं काय असं लय नसतो बघायला भेटत नाही.
ह्यो युनिक कलर आहे.
माहिती आहे ना, पण तुला आवड किंवा कुठं भेटला?
हा, हे बेंगलोरवरून आणले आपण बच्चा.
अरे वा, खास बेंगलोरवरून आणला का?
हो.
अरे वा, काय काय आता काय ठेवलायस?
डाएट आता याला सूप देतो, चिकनचं सूप, पेडिग्री देतो, चिकन मिल्क.
हा. हा, अजून
हा, भात, राईस.
बऱ्यापैकीच, कारण व्यायाम बियाम काय अजून?
व्यायाम वर्कआउट असतो की सकाळ संध्याकाळ.
किती महिन्याचं आहे? शेठ, नमस्कार. नमस्कार, काय आणलेस?
नमस्ते. रॉट व्हीलर आणलाय.
एवढं झालंय फक्त?
नाही, अजून एक पॉमेरियनचं कल्चर पॉमेरियन म्हणून एक आहे डॉग, तो आणलाय.
याचं नाव काय?
याचं ब्रुनो नाव आहे.
ब्रुनो. किती महिन्याचं आहे?
आता अडीच वर्षाचा आहे.
मला वाटतं चॅम्पियन आहे ना कधीतरी?
लाईन चॅम्पियन चॅम्पियनच आहे.
तुम्ही नाही खेळला शो याच्याकडनं?
याच्याकडनं शौक नाही, फक्त प्रदर प्रदर्शनाचं फक्त आपण आणतोय त्याला.
म्हणजे आपलं रेग्युलर आहे ना, बाकीचे शो नाही खेळला?
हा.
बस ना बोलते पश्मी.
एक दहा वर्ष झालं.
होय का? कशी आहे नेमकी ब्रीड, कशी आहे काय?
ब्लड आहे चांगली.
म्हणजे काय काय डाएट बीट काय असतो?
काय नाही, आपण अं, सवय म्हणजे घरात आपण खातो तेच लावले सवय.
म्हणजे बऱ्यापैकी घरचा सवय लावल्या का?
होय.
अरे वा अरे वा, काळजी बिजी काय घ्यायला लागते आपल्याला?
नाही नाही, काय नाही.
अजिबातच घेत नाही काय?
नाही नाही.
आणल्यास
आज दोन पामेर आणले ते.
किती किती महिन्याचे आहेत?
हे पाच वर्षाचा आहे, तीन वर्षाचा आहे.
अरे वा, यांची काळजी बिजी काय घ्यायला लागते आपल्याला?
काळजी काय शक्यतो आतापर्यंत काळजी घेण्यासारखं काय नाही, एकदम फॅमिली डॉग आहे ह्यो.
हा हा
आणि आपल्या इंडियन मध्ये मोडतोय.
हा, महत्वाचा आहे ना पॉमलेन डॉग.
पॉमेलियन इंडियन मध्ये हाईट जास्त आहे ना याची.
बघू. अरे वा, सुंदर दिसतोय ना.
हा.
केसाचा जरा मेंटेनन्स लागतो काय?
अ, अ, लागतं जरा मेंटेनन्स.
काय केसाचं काय ग्रुमिंग करायला लागतं?
ग्रूमिंग करायला लागतं महिन्यात एकदा.
बाकी डाएट काय आपला?
डायट आपला रेग्युलरच आहे, एक टाइम पेडिग्री आहे आणि संध्याकाळी आपलं लोक.
हा. मित्रांनो, तुम्ही जो पाहताय तो शूटर म्हणजे आपल्या जॉनीच्या लाईनचाच आहे. मॉन्स्टर आणि बाबू आहे ना सक्की, बरोबर ना? बरोबर, मॉन्स्टर आणि सक्की बाबू आहेत बघा, आपण बघू शकता. आता मॉन्स्टर नाही आपल्यात राहिला काय कारण असतो, पण शूटर तर आहे बघायला आहे ना आपल्याला कधी पण. आणि महत्वाचं म्हणजे यांचं फ्रँकली फ्रँकली आहे ना मरली कलर म्हणजे झाले आपल्या इथे सुरुवात म्हणायचं मरली कलरला.
ह्यो मेल सात महिन्याचा मेल आहे. हा, हो, झाले झाले. रोजर लाईनचा मेल आहे ह्यो.
काहीतरी आवड आपली हो, माहिती आहे मला. पण आता आहे ना मरलीत काय?
ए मोजो, नाही नाही, आता नाही.
शांत आहे हो महत्वाचा.
हा, मेल खूप शांत आहे.
हा, अरे वा, तोंडा बिंडा डायरेक्ट हात घेतला काय प्रॉब्लेम नाही.
शांत आहे मेल. हम्म, नाही काय.
Okay okay.
नमस्कार.
पश्मी घेऊन आलाय?
पसमी घेऊन आलो.
कुठली लाईन आहे, म्हणजे किती वर्ष झालं पश्मीत काम करताय?
दोन वर्ष झालं आपल्या बशी आता.
अरे वा, कुठं घेतली होती काय?
माळशिरस.
काय काळजी काय घ्यायला लागते त्याला पश्मीची?
पसमीची काळजी काय आहे, त्याला गॅस्ट्रो हे होईन म्हणून त्याला काळजी घ्यायला लागते.
बाकी डाएट काय आता, म्हणजे खाद्य काय असतं?
खाद्य काय पेडिगिरी म्हणा, मांसाहार असतो आणि ते शिजवून घालतो.
हा, बाकी व्यायाम का रिकामच असतं घरी?
नाही नाही नाही, बांधूनच असतो.
का हो बांधून?
आपल्या वस्तीच रस्त्याकडला आहे, त्यामुळे जरा.
आता काय काय ठेवले? अरे वा, हा पण अरे वा, श, श, श. काय नाव आहे?
रॉकी.
अ, तो बी आपलाच आहे. अरे वा, हे जाता ह्याची लाईन सांगा थोडक्यात, त्याची कुठं घेतलं होतं काय?
ह्यो घेतलेला आपण फलटण मधनं.
हा, आता अं, होय.
ह्यो युरोपियन मध्ये येतो.
अ, मी लॅब्राडोर घेऊन आलोय.
हा
हा फादर आहे, हा सन आहे.
हा, अरे वा, घरातलीच साईज चांगली झाली हो.
लॅब्राडोर रिट्रीवर आहे आणि हा, हे दोन्ही पण घरातलेच आहे. हा.
म्हणजे कुठला फादर आहे?
हा फादर आहे.
अरे वा, मस्त.
हा हा सन.
एवढी मोठी साईज पहिल्यांदा पहिली लॅबमध्ये.
मोठे हा.
कसं काय, कारण काय एवढी साईज व्हायची?
कारण की रॉयल कॅनिन चालू आहे, फिडिंग चालू आहे पूर्ण व्यवस्थित, न्यूट्रिशन सप्लिमेंट चालू आहेत, त्यामुळे ते एवढी हेवी साईज मध्ये ग्रोथ वगैरे राहिले.
हा हा तुम्हाला वाटते असं बच्चामध्ये एवढा होईल?
हा, होणार.
पाहू ना केवढी साईज आहे लॅब मधली.
होणार.
मला वाटते म्हणजे बहुतेक नाही एवढी बघायला भेटत ना.
हा अजून लहान आहे.
हा होईल वाटत काय?
नाही नाही बघायला मिळत.
वर्कआउट अजून थोडा थोडंफार, लय नाही.
होय का? डाईट?
डाईट फुल व्हेज आहे आणि कुत्रं.
अरे वा, व्हेज आहे.
हो.
काय काय असतं व्हेज मध्ये?
रोज अर्धा किलो दही, काकडी, चपात्या, दूध एवढंच.
हा हा नाव आहे
त्याचं रावण नाव आहे.
रावण होय.
हा, रावण नाव आहे. हेवी साईज.
आणि मग तुमची डॉग फ्रेंडली आहे ना?
हा, एकदम फ्रेंडली. तुम्ही बिंदास हात लावू शकता, हात लावू शकता.
याची लाईन बिन काय? अरे वा, लाईन काय?
हा कोल्हापूरातून घेतलेला आहे.
होय का?
हा.
ती
हा सायबरियन हस्की आहे ते.
व्हाईट का?
व्हाईट कलरचं. हे गोल्डन रिट्रीवर हे.